नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात अनेक तिथी येत असतात, ज्या तिथीनुसार आपण आपल्या पितरांचे पितृश्राद्ध घालत असतो. पितृपक्षात येणाऱ्या या महत्त्वाच्या तिथींमध्ये पौर्णिमा, सर्वपित्री अमावस्या, भरणी, भरणीच्या दिवशी भरणी श्राद्ध घातले जाते, या महत्त्वाच्या तिथी असतात. पितृपक्षाच्या अनेक तिथींमध्ये एक तिथी येते जी असते नवमी. तिला अविधवा नवमी असेही म्हणतात. या नवमीच्या तिथीला अविधवा नवमी, aainavami किंवा aahevnavami किंवा नवमी श्राद्ध असे म्हटले जाते. या अविधवा नवमीच्या दिवशी आपण पितृश्राद्ध घालत असतो. या दिवशी कोणाचे पितृश्राद्ध घातले जाते आणि त्याचे नियम काय आहे, ते कसे घातले जाते, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला तर video सुरू करूया. या तिथीला कोणाचे श्राद्ध घातले जाते तर घरातील एखादी सुवासीन स्त्री जी मृत पावलेली आहे त्या स्त्रीचे या तिथीला श्राद्ध घातले जाते. ही तिथी सुवासिनींना समर्पित असते, त्यामुळे घरातील एखादी सुवासीन स्त्री मृत पावलेली असेल तर तिची कोणतीही तिथी असली तरी तिला या नवमीच्या तिथीला जेवू घातले जाते किंवा तिचे श्राद्ध घातले जाते. या वर्षीची अविधवा नवमी ही सोमवारी 15 सप्टेंबरला आलेली आहे. जर तुमच्या घरातील कोणतीही सुवासीन स्त्री वारलेली असेल तर तुम्ही या दिवशी तिचे श्राद्ध घालू शकता किंवा तिच्या नावाने कोणाला जेवू घालू शकता. तर आता हा स्वयंपाक कोणी बनवायचा तर घरातील कोणत्याही स्त्रीने हा स्वयंपाक बनवायचा असतो. या स्वयंपाकात काय बनवतात तर इतर पितृतिथींना आपण जो स्वयंपाक बनवतो तोच स्वयंपाक या दिवशीही बनवला जातो. या पितृपक्षात आपण जी काही पितरांची सेवा करत असतो, जे काही पितृश्राद्ध घालत असतो, ते सर्व पितरांना संतुष्टी मिळण्यासाठी करत असतो आणि ते सर्व पितर बघत असतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे अविधवा नवमीला सुवासिनींचे श्राद्ध घातले जाते आणि तुमच्या घरातील जर एखादी सुवासीन स्त्री मृत पावलेली असेल तर तुम्ही तिचे श्राद्ध या दिवशी घालू शकता. कारण पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध घालत असतो आणि आपण आपल्या पितरांच्या तिथीनुसार त्या त्या तिथीला पितरांचे श्राद्ध घालतो आणि अविधवा नवमीला सुवासीन स्त्रीचे श्राद्ध घालतो.
आता हे श्राद्ध तुम्ही कोणत्या स्त्रियांचे घालू शकता? तर तुमची सासू वगैरे जर सुवासीन गेलेली असेल तर तिचे तुम्ही श्राद्ध घालू शकता. आणि जर तुमच्या घरातील जाव, सून या जर सुवासिनी गेलेल्या असेल आणि त्यांचे श्राद्ध घालणारे कोणीच नसेल तर त्यांचेही तुम्ही श्राद्ध घालू शकता. कारण
काही ठिकाणी नणंद जर सुवासीन गेलेली असेल तर तिचे देखील श्राद्ध घातले जाते, कारण तिच्या सासरी जर तिचे श्राद्ध घालणारे कोणी नसेल तर अविधवा नवमीला तिच्या माहेरी तिचे श्राद्ध घातले जाते.
आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत pitrudosh लागतो, त्यामुळे जर त्यांचे श्राद्ध जर होत नसेल, त्यांचे श्राद्ध घालणारे कोणी नसेल तर त्यांचा pitrudosh आपल्याला लागू शकतो. आपण अक्षय तृतीयेला देखील असेच सुवासिनींना जेव घालतो. जर आपल्या घरातील कोणी सुवासीन स्त्री मृत पावलेली असेल तर तिच्या नावाने आपण अक्षय तृतीयेला देखील असेच जेव घालतो. तर अविधवा नवमीला देखील त्या स्त्रीच्या नावाने अशीच एखादी सुवासीन स्त्री जेव घातली पाहिजे. पितृपक्षात आपल्याकडे विधवा स्त्रीचे श्राद्ध घातले जात नाही, कारण तिच्या पतीचे ज्या दिवशी पितृश्राद्ध असते त्याच दिवशी ते दोघेही सोबत जेवायला आले आहे असे आपण समजतो आणि त्या तिथीला ते पती पत्नी दोघेही सोबत जेवायला येतात असे आपण समजतो. त्यामुळे आपल्याकडे विधवा स्त्रीचे श्राद्ध वेगळे असे घातले जात नाही. बऱ्याचदा काय होते की आपल्याकडे कोणीही सुवासीन जेवायला मिळत नाही किंवा येत नाही, तर मग आपण काय करू शकतो? तर आपण गाईला एक व्यवस्थित एक व्यक्ती संपूर्ण जेवेल असं ताट भरून देऊ शकतो आणि जो फोटोसमोर ठेवलेला नैवेद्य असतो तो घरातील कोणत्याही सुवासीन स्त्रीने खाल्ला तरीही चालतो. आणि जरी एखादी सुवासीन स्त्री जेवायला मिळाली तरीही गाईला, फोटोला आणि कावळ्याला नैवेद्य हा ठेवलाच गेला पाहिजे. घरातील सुवासीन स्त्री आपल्याकडे जेवायला आली आहे असे समजून आपण ती एखादी सुवासीन स्त्री जेवायला बोलवतो. तिला जेव वगैरे घातल्यानंतर तिची ओटी भरायची असते. ओटी भरण्यासाठी तुम्ही तिला साडी देऊ शकता किंवा एखादा ब्लाऊज पीस देऊ शकता. सोबतच नारळ किंवा खोबऱ्याची वाटी देऊ शकता. त्यामध्ये गहू किंवा तांदूळही देऊ शकता आणि शृंगाराचे सामानही या ओटीमध्ये ठेवू शकता. हे सर्व आपण आपल्या पितरांना देतोय, म्हणजे जी सुवासीन स्त्री मृत पावली आहे तिला आपण ह्या सर्व गोष्टी अर्पण करतोय असे समजून त्या स्त्रीची ओटी भरायची असते आणि तिला या सर्व वस्तू द्यायच्या असतात. यामध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दानही ठेवू शकतात. जसे की आपण आपल्या पितरांना या वस्तू दान करत आहोत असे समजून आपण आपल्या यथाशक्तीनुसार साडी, ब्लाऊज पीस जे काही असेल ते त्या स्त्रीला देऊ शकतो. सुवासीन स्त्री जेव्हा जेवायला घरी येते तेव्हा तिचे पाय धुवून तिला हळद कुंकू लावून तिची पूजा केली पाहिजे. आणि आपण गाईलाही नैवेद्य अर्पण करायला जातो तेव्हा गाईलाही हळद कुंकू लावून तिची पूजा केली पाहिजे. अशा प्रकारे अविधवा नवमीला तुम्ही
तुमच्या घरातील जर कोणी सुवासीन स्त्री मृत पावलेली असेल तर तिचे पितृश्राद्ध घालू शकता आणि एखाद्या स्त्रीला तिच्या नावाने जेवू घालू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल, जी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही हे सर्व गोष्टी करू शकता. कारण गाव बदलले की पद्धती बदलतात, परंपरा बदलतात. त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धती परंपरा असेल त्यानुसार तुम्ही अविधवा नवमीला त्या सुवासीन स्त्रीचे श्राद्ध घालावे, त्या तिथीला तिला जेवू घालावे. म्हणजेच तिच्या नावाने एखाद्या स्त्रीला किंवा तुम्हाला जितक्या मिळतील तितक्या स्त्रियांना तुम्ही जेवू घालू शकता आणि तिचे श्राद्ध करू शकता. तुम्हाला हा video आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण माहितीचे छान छान video आहेत, तेही तुम्ही बघू शकतात. सोबतच तुम्हाला पितृपक्षात काही सेवा करायच्या असेल तर त्यांचेही video आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth.